आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थातच इस्कॉनतर्फे मुक्ताईनगर शहरात पहिल्यांदाच श्री जगन्नाथ यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या ऐतिहासिक उत्सवाची सुरुवात सकाळी 9 वाजता लेवा समाज मंगल कार्यालय जवळून झाली. भगवान जगन्नाथ, बलदेव व भगवान सुभद्रामाई रथावर आरूढ होऊन सर्वांना दर्शन देण्यासाठी मार्गस्थ झाले. ही एक शोभायात्रेमध्ये संपूर्ण महिलांनी व पुरुषांनी सहभाग घेत अतिशय सुंदर असे नृत्य सादर करत भाविकांचे लक्ष वेधून घेतले. बघा हा पूर्ण व्हिडिओ आणि भगवान जगन्नाथ यात्रा महोत्सवादरम्यान महिला व पुरुषांनी केलेले हे नृत्य. या महोत्सवाला चैतन्य जीवन प्रभूजी, वज्रप्रेम प्रभू, उत्तम मोहन प्रभू, आदित्य वामन प्रभू, सर्वशक्तिमान प्रभू, गिरधर गोपाल प्रभू, पुंडरीकाक्ष प्रभू, धन्वंतरी प्रभू, अविनाश प्रभू, गणपतीदास प्रभू, रुक्मिणी विठ्ठल प्रभू, अर्जुन केशव प्रभू, माधव प्रभू, कन्हैया प्रभू, दयाराम प्रभू, चैतन्य लीला प्रभू, चंद्रलेखा माताजी, महादेवी माताजी, मदालसा माताजी यांची प्रमुख उपस्थिती होती.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. धन्यवाद. आणि थोडंसं आता
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम भजले प्यारे सीताराम, सीताराम सीताराम भजले प्यारे सीताराम, सीताराम सीताराम भजले. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम भजले प्यारे सीताराम. सीताराम सीताराम भजले प्यारे सीताराम.
रघुपति राघव राजा राम सीताराम. बजरंग प्यारे सीताराम, सीताराम, बजरंग प्यारे सीताराम. रघुपति राघव राम, पतित पावन सीताराम. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे कृष्णा. साऊंड सिस्टम थांबा थांबा. राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्णा हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे.
सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.